लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केले आहेत. ऑगस्टच्या शेवटी अर्ज केल्यानं त्यांना पैसे मिळू शकलेले नाहीयेत. त्यामुळे हे पैसे कधी मिळतील याकडे या महिलांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र त्यांची प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे कधी मिळणार याची माहितीच दिली आहे. ऑगस्टच्या शेवटी अर्ज केलेल्या लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यांचे पैसे याच महिन्याच्या अखेरपर्यंत देऊ अशी घोषणा देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. नागपूर इथे इमारत बांधकाम कामगारांना किट वाटप करताना त्यांनी ही माहिती दिली आहे.
आज आपण वर्षाला अठरा हजार रुपये, महिन्याला पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर, ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत, अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ. ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांनी कितीही प्रयत्न केला तरी लाडकी बहीण योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, हा देखील माझा तुम्हाला शब्द आहे.